Hi, welcome to my channel Little Sky म्हणजेच छोटंसं आभाळ. आज महाराष्ट्र दिन एक मे या निमित्ताने मी एक कविता घेऊन आली आहे तुमच्यासाठी. रुद्राहून रुद्र एक स्वप्न भिडण्याचं, रुद्राहून रुद्र एक स्वप्न भिडण्याचं, बाणाला भेदून जिवंतपणी मरणाचं, कधी तलवारीचं बाळकडू पिण्याचं, कधी तलवारीचं बाळकडू पिण्याचं, माझ्या महाराष्ट्राचं काळीज लाख मोलाचं. निधड्या छातीवर वार झेलण्याचं, रक्ताच्या शिंतोड्यात न्हावून निघण्याचं, निधड्या छातीवर वार झेलण्याचं, रक्ताच्या शिंतोड्यात न्हावून निघण्याचं, भगव्याच्या संगतीने मानाने जगण्याचं, माझ्या महाराष्ट्राचं काळीज लाख मोलाचं. सह्याद्रीच्या कुशीतली भव्यता पेलण्याचं, संतांच्या संगतीने कीर्तनात रमण्याचं, सह्याद्रीच्या कुशीतली भव्यता पेलण्याचं, संतांच्या संगतीने अगदी कीर्तनात रमण्याचं, गडांचा अभिमान मनापासून जपण्याचं, माझ्या महाराष्ट्राचं काळीज लाख मोलाचं, माझ्या महाराष्ट्राचं काळीज लाख मोलाचं. तुम्हाला ही माझी कविता कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला व्हिजिट करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. Thank you.